जय शिवराय मित्रांनो, आज आपण माईक जोडायचा राहिला होता, जोडून घेतो. जय शिवराय मित्रांनो, आज आहे 28 जुलै आणि 28 जुलैची फेसबुक अपडेट आपण पाहत आहे. तर आजपासून पुढचे 4 ते 5 दिवस किंवा ऑगस्ट महिना कसा जाऊ शकतो या संदर्भात आज आपण सविस्तर पाहणार आहोत. या अगोदर सुद्धा या संदर्भात आपण माहिती दिलेली आहेच, पण अनेक शेतकरी बांधव शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिला नसल्यामुळे त्यांना काही सिस्टम समजल्या नाहीत. तर बघा, मागच्या 4 दिवसापूर्वी सांगितले की वाऱ्याचा जोर हा राज्यामध्ये वाढणार आहे. त्या वाऱ्याच्या जोरामुळे वातावरण हे ढगाळलेली कंडिशन एवढा महिना पूर्ण चालणार आहे. म्हणजे ऑगस्ट महिन्याच्या 1 तारखेपर्यंत राज्यातलं वातावरण हे खराब राहणार आहे. आणि त्याच पद्धतीनं जर उद्याची 29 तारीख आणि 30 तारीख काय पराक्रम करते, कुठे कशा पद्धतीचा शिडकाव पावसाचा होऊ शकतो, फवारणीचं नियोजन कसं करावे लागेल आणि जे काही सोडलेले भाग आहेत राज्यामध्ये अजूनही आपण जर विचार केला तर बरेचसे शेतकऱ्यांना म्हणावा असा पाऊस नाहीये. त्यामध्ये खानदेशचा काही भाग येतोय, पश्चिम महाराष्ट्रातल्या पुणे पट्ट्यामधला पूर्वेकडील भाग येतोय, अहिल्यानगर पश्चिम साईड येते आणि असे बरेचसे भाग आहेत, त्यांना दुर्लक्ष करून चालणार नाहीये. काही वातावरणात बदल आहे का, काही दिलासा आहे का, या भागांसाठी आज आपण सविस्तर पाहणार आहोत. पण भावांनो, तुम्हाला मी आवर्जून सांगितलंय की अशा भागांमध्ये जे काही ड्राय एरिया आहे ज्यांना सातत्यानं सोडलं जातंय अशा भागांना कृत्रिम पावसाच्या प्रयोगाचा प्रयत्न आपण नक्की करूयात. आणि त्याची पूर्ण माहिती आपल्या फेसबुकवरती ऑलरेडी एक व्हिडिओ दिलेला आहे, ती रेकॉर्डिंग सुद्धा तुम्ही पाहून घ्या. त्याच्यावरती स्पष्ट लिहिले की हा कृत्रिम पावसाचा प्रयोगाची सामग्री आहे आणि त्यामध्ये पद्धतशीर माहिती दिलेली आहे. तर सरळ सरळ उद्या ज्यांना कोणाला फवारणीचं नियोजन करायचं आहे आणखी इतर कुठलेही कामं करायचे आहेत अशा शेतकऱ्याचा सर्वप्रथम आढावा घेऊयात आणि आपल्या अंदाजाकडे वळूयात. तर बघा, सिस्टम जे आहे ते राज्यातली वातावरणाची जी काही वातावरणाचा जे काही डमळपणा आहे तो अजूनही सक्रिय आहे. कुठे हलके फटकारे, कुठे मध्यम फटकारे किंवा भिऊ दाखवणारा वातावरण जे आहे ते आजही राज्यातल्या भागामध्ये त्या दिवशीपासून सक्रिय आहे, पण पाऊस फारसा कुठे पडत नाहीये. पण पुण्यामध्ये आज संध्याकाळी 28 जुलैला मध्यरात्रीपर्यंत पुण्याच्या पूर्वेकडील भागामध्ये ही सिस्टम जास्त प्रमाणात नाहीये. पण उद्या पुणेसारख्या ठिकाणी, अहिल्यादेवीसारख्या नगरसारख्या ठिकाणी पाऊस हलका किंवा मध्यम होण्याचे चान्सेस आहेत. सर्वत्र चांगला पाऊस तो होणार नाहीये, फक्त कपडे ओले होईपर्यंत अशी भुरभुर सकाळपासून संध्याकाळपर्यंत अधूनमधून येत राहील. त्याचे परिणाम मराठवाड्यात सुद्धा पाहायला मिळू शकतात. तत्पूर्वी बऱ्यापैकी कंडिशन कुठे आहे हे देखील पाहून घेऊयात.
आज मध्यरात्रीपासून अकोला, अमरावती, अकोल्याच्या उत्तरेकडील भागांना, नागपूर दक्षिण, हिंगणघाट, चंद्रपूर अशा परिसरातल्या भागांना पावसाचे सटकारे किंवा रिमझिम संततधार रात्रभर काही काही ठिकाणी राहू शकते. अशी परिस्थिती आज 28 जुलैच्या संध्याकाळची आहे. मालेगाव, जळगावच्या काही भागामध्ये देखील परिस्थिती पाहायला मिळेल. ऐन पहाटे पहाटे तोंड धुवायच्या टायमालाच सरळ सरळ सांगायचं म्हटलं तर की जालन्यामधल्या बऱ्याचशा भागांमध्ये, मराठवाड्यातल्या एकंदरीत सर्व जिल्ह्यामध्ये म्हटलं तरी चालतंय, 10-5 गाव इकडे नाही तर तिकडं, ठीक आहे. तर अशा नांदेड पट्ट्यामध्ये, लातूर पट्ट्यामध्ये सकाळच्या पहारीच हलक्या वातावरणाला सुरुवात होईल आणि शेतकऱ्यांचं फवारणीचं नियोजन सकाळच्याही वातावरण पाहून थोडंसं मागे पुढं करतील. पण उद्याची जी काही तारीख आहे ही सकाळच्या पारी हलक्या मलक्या तोड्याची सुरुवात करेल. पण उद्यापासून 2 दिवस फवारणीची जी काही रिक्स असेल ही फारसं औषध नुकसान करणार आहे. 19 तारीख, 29 तारीख आणि 30 जुलै यामध्ये मराठवाडा संपूर्ण, पश्चिम महाराष्ट्र संपूर्ण, खानदेशही जवळपास संपूर्णच, आपण खानदेशच्या बाबतीत जर विचार केला तर संपूर्णतः येतोय. त्यामुळे हा जिल्हा कसा राहील, तो जिल्हा कसा राहील हे वेगळं सांगायचं आपल्याला काम नाही आहे. अकोला, अमरावतीमध्ये सुद्धा उत्तरेकडील भागांना मराठवाड्याच्या, पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये थेंबाचा जो काही जाडसरपणा आहे तो अधिक राहण्याचे चान्सेस आहेत. कदाचित इथे काही गावांना फटकारे हे जास्तही प्रमाणात राहतील, तो म्हणजे अकोला, अमरावतीच्या उत्तरेकडील भागांना. म्हणजे उद्या पहाटे उठणं आणि पाऊस दिसणं संगच होणार आहे. हे मराठवाड्याच्या, पश्चिम महाराष्ट्राच्या आणि मध्य महाराष्ट्राच्या बऱ्याचशा भागांना पाहायला मिळेल. पण पावसाचा जोर कसा आहे, पत्रावरून पाणी ओघळेल असाच, डब्बा भरायचा नाही आणि काही व्हायचं बी नाही, ते अशी परिस्थिती आहे. आणि सूर्यदर्शन जवळपास उद्या आणि परवा 2 दिवस लॉस आहे. म्हणजे एखाद्या वेळेसच दिवस मावळता बॅटरी चमकल्यावानी थोडंफार सूर्यदर्शन होईल आणि काही काही ठिकाणी ते 15 मिनिटाचं, 5 मिनिटाचं अशा प्रकारे पाहायला मिळेल. काही ठिकाणी ते पाहायलाही मिळणार नाही. एकंदरीत महाराष्ट्राची ह्या 2 दिवसाची सरासरी वातावरणाची अशी आहे. मग आता पूर्ण क्लिअर कट वातावरण, शेतकऱ्यांना कामे करायची, पाया घालायच्या, डवरणी वगैरे करायची, असं वातावरण कधी होईल? तर मित्रांनो ती जी तारीख आहे ती 31 आहे आणि ती वारंवार 4 दिवसापासून सांगतो आहे. अंदाजात वेगळं काहीच नाहीये, तेच आहे, सगळं व्यवस्थित आहे. पण जे काही नवीन कमेंट्स येतात त्या कमेंट मात्र आपल्याला आज घ्यायच्या आहेत, कारण की जेणेकरून शेतकरी लाईव्हला यासाठी येतोय की आमच्या प्रश्नांचं उत्तर समोरासमोर मिळावं. तर त्यासाठी तुमची जी काही कमेंट आहे ती टायपिंग करून ठेवा. जे काही सांगितलं आहे ते आपण रिपीट सांगणार नाहीये, ज्यांना कोणाला काही विचारायचं आहे ते ऑलरेडी सांगितलेलं आहे, ठीक आहे. तर गुरुवारपासून वातावरणामध्ये सर्वत्र खानदेश असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, इथे दुपारनंतर चांगली उडीक मिळणार आहे. म्हणजे 31 तारखेपासून वातावरण हे बऱ्यापैकी चालणार आहे. पण यात 2 अटी आहेत की पाऊस जास्त झालाय, उन्हाचा चटका चांगला पडणार आहे, त्यामुळे स्थानिक वातावरणासारखं खराब वातावरण सुद्धा एक गांध्या गावाला, 2-3 गावाला, कारण की त्या निगेटिव्ह कमेंट येऊ नये म्हणून त्यांना अगोदर सांगतोय की त्याच ठिकाणी स्थानिक वातावरणाचा हलका मध्यम पाऊस होण्याचे चान्सेस या 1 ऑगस्ट सुद्धा आहेत, ठीक आहे. पण ज्यांना 30ला बी पडणार नाही काही काही ठिकाणी, ज्यांना 31लाही पडणार नाही अशा भागांना 1 नाही 2 तारखेला डायरेक्ट पाया चलतील. चिबडलेल्या रानांसाठी हा अंदाज नाही, कारण की चिबडलेल्या रानांचं पाणीच 8 दिवस उसरत नाही, त्यांना चिंता सांगणारा अंदाज आहे याच्यामध्ये, तेही सांगतो. पण मराठवाड्यामध्ये आणि विदर्भ खानदेशमध्ये जी काही सध्याची परिस्थिती पाहिली तर वातावरण 31 तारखेनंतर निवळणार आहे आणि 31 तारखेपासून 1, 2, 3 ऑगस्टपासून वातावरण ते 6 ते 7 ऑगस्टपर्यंत बरं असणार आहे. पुन्हा वातावरणामध्ये 8 ऑगस्टपासून वातावरणामध्ये बिघाड होते. पहिला मेघगर्जनेचा पाऊस लातूर जिल्ह्यामध्ये आगमन करतोय, बीड जिल्ह्यामध्ये आगमन करतोय. ती तारीख 8 ऑगस्ट ते 10 ऑगस्टच्या दरम्यान असू शकते. एखादा दिवसाचा फरक मागे पुढे होईल मित्रांनो, कारण की अंदाज आहे, सांगणारा बी देव नाहीये. तर मागे पुढे एक दिवसाचा फरक पडेल आणि जवळपास या वातावरणाचा जो काही प्रभाव आहे तो पूर्वेकडनं येणार आहे आणि इथून पुढे वातावरण जे आहे आलं की MP कडे सरकायचं, पडलं एखाद्या भागांना चांगल्यापैकी तर MP कडे सरकायचं, ही सिस्टममध्ये आता फरक पडणार आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातल्या सोडलेल्या भागांना अचानकच वातावरण गार होऊन पाऊस गायब होणाऱ्याची लक्षणं इथून पुढे स्पष्टपणे कमी कमी होत जाईल. आणि हे सगळं तुम्हाला मागच्या मॉडेलवरतीही सांगितलं असतं. बोर्ड आपल्याकडे मोठा आहे, प्रयोगशाळाही आपली मोठी टफ आहे, पण ह्या प्रयोगशाळेअंतर्गत जे काही आपण मॉडेलचं परीक्षण करून सांगायचं ना, फक्त काही जण यासाठी टपलेत की आज यांनी काय सांगितलंय, उद्याच्याला व्हॉट्सअप ग्रुपला मी तज्ज्ञ म्हणून मेसेज काय द्यायचा आहे यासाठी लाईव्हला सुद्धा येत आहेत आणि त्यांचे काही चाहते निगेटिव्ह कमेंट करायला येत आहेत. त्यामुळे विनंती आहे, पाहू नका, टेन्शन घेऊ नका, ठीक आहे. तर आता तुमच्या कमेंट घेणार, फक्त कॉपी करून ठेवा कमेंट, मी लगेच तुमच्या कमेंटकडे वळतोय. कारण की उद्या जो काही शेतकरी संध्याकाळी 10-11 वाजता हा काय लाईव्ह पाहणार आहे त्यांना पहिले 10 मिनिटं समजायला पाहिजे की यांनी काय सांगितलं होतं, नंतर आपल्याला तिथून पुढे फेस टू फेस आपल्या विषय चालू देऊया. तर अशी कंडिशन आहे की 1 ऑगस्टपासून ते 8 ऑगस्टपर्यंत वातावरणामध्ये शेतकऱ्यांना कामे करता येईल. ज्यांच्या कोणाचे खतांचे नियोजन राहिले असतील तेही त्या काळामध्ये करता येईल. ज्यांच्या कोणाच्या सारख्या उदाहरणार्थ आता मागच्या वेळेस अति पावसाने बरंच नुकसान केलंय, पाऊस तो नव्हता तरी बरा झाला असता, अशा शेतकऱ्यांचे हाल 20 ते 25% भागामध्ये झालेले आहे. पण अशा शेतकऱ्यांना विनंती आहे, या काळामध्ये तुम्हाला सुधारण्यासाठी एक चांगली उघाड मिळते. ती उघाड तुम्हाला मागेही सांगितले, आजही पुन्हा सांगतोय, 1 ऑगस्टपासून ते 8 ऑगस्टच्या कालखंडामध्ये 9-10 ऑगस्ट ते 11 ऑगस्ट दरम्यान पहिला पाऊस जो आहे, मगाशी सांगितले पुन्हा सांगतोय की लातूर नांदेड पासून जालना बीड छत्रपती संभाजी नगर पासून धाराशिव अहिल्यादेवी नगरपर्यंत याची जोर जास्त आहे. पुणे आणि धाराशिव या पट्ट्यामध्ये वातावरण गारवा नसल्यामुळे थोडा थेंबाचा जाडसरपणा जास्त असणार आहे. पण तुम्हाला इतके दिवसही वाट पाहायची वेळ येऊन देणार नाही, कारण की आपल्याला तुमच्या भागामध्ये पहिला कृत्रिम पावसाचा प्रयोग हे वारे 2-3 दिवसामध्ये कमी होणार आहे 31 तारखेला. या 2 किंवा 1 ऑगस्टला कृत्रिम पावसाचे प्रयोग ठिकठिकाणी करायचे, कारण की त्या टायमिंगला स्थानिक वातावरणाचे ढग तयार होणार आहे, जे पाण्यासाठी किंवा पाण्याच्या आकारासाठी ज्या ढगांची नावं आहेत निम्रोस्ट्रेटस, ऑक्टो कोलंबस आणि वर्षास्तरी, या तिन्ही ढगांचे प्रकार त्या टायमिंगला 2 ऑगस्टला आपल्याकडे येणार आहे. त्यामुळे जो काही भाग सोडला असेल, ज्या काही भागांना अशी परिस्थिती आहे त्यांना उद्याच पाणी द्यायची वेळ आलेली आहे. अशा भागांना आपण हा प्रयोग करून पाहूयात. आणि प्रयोगाला काही खर्च येत नाही, एका गावाला देखील 300-400 रुपये खर्च येईल, जास्त काही खर्च येत नाहीये. आणि गॅरंटीड तो प्रयोग सक्सेस करायचा असेल त्याला मात्र खूप खर्च येतोय. ती केमिकली सिस्टम आहे, त्याबद्दलही माझे प्रयत्न चालू आहेत. पण जे गाव लेवलला जे काही प्रयोग करता येईल वाऱ्याची दिशा वगैरे पाहून त्या पद्धतीने तो आपण करूयात. माझा व्हॉट्सअप नंबर प्रोफाईलमध्ये आहे, प्रोफाईल चेक करून तुम्ही पाहू शकता. विनाकारण नंबर मिळाला म्हणून काही जणांनी कॉल करण्याचा प्रयत्न करू नका. ज्यांना अडचण आहे, ज्यांना अडथळे आहेत त्यासाठी मला याचा वेळ द्यायचा आणि तो वेळ मिळालाही पाहिजे. आता तुमच्या कमेंटकडे वळतोय, कमेंट करावा. सर, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा, उद्याचं वातावरण कसं राहील, फवारणी करायची आहे. दादा, मोताळा मलकापूर परिसरामध्ये बुरबुर फटकारे हे राहणार आहेत. फवारणीचं कसं आहे, 2-4 टाके हाणलं की एक फटकार आला अशी पद्धत आहे. त्यामुळे या चिखली, देऊळगाव राजा, जळगाव जिल्ह्यातील उत्तरेकडील भाग, पूर्वेकडील भाग, अकोला, अमरावती फवारणीसाठी वातावरण उद्याचं बरोबर नाहीच. तर अशा शेतकऱ्यांना विनंती आहे की थांबा, आता 2 दिवसासाठी कशाला येणार घेत आहे. ड्रिचिंग वगैरे काही असेल तुमच्याकडे कुठल्या प्रकारचे औषध तर करू शकता. उद्या सिन्नर, इगतपुरी पट्ट्यामध्ये पावसाचा जोर थोडा वाढतोय. मुंबई, कोकण किनारपट्टी, पुणे पश्चिम भाग, जुन्नर पट्टा, सातारा, सांगलीचा काही पश्चिमेकडील भागांना पावसाचा जोर हा संध्याकाळपासूनच आद्रती वाढतो आहे. जय शिवराय, आमच्याकडे कसं राहील दादा? आठवडे सर, आपल्याकडे उद्या फटकारे फुटकारे चालणार आहे. मला वाटतं तुमच्याकडे आजही आजूबाजूने फटकारे गेले असतील. 100% क्लिअर वातावरण नाही हे तुम्हाला पहिलेही सांगितलंय. एखाद 10-5 गावांना, सॉरी, जवळपास 70% भागांना क्लिअर वातावरण झालं त्याला वातावरण क्लिअर म्हणतात नाही, त्याला 70%च भाग म्हणावं लागतंय. आणि माझी जी काही सांगण्याची पद्धतीने मित्रांनो तुम्हाला समजेल अशाच पद्धतीने आहे, त्यामुळे समजेल अशा पद्धतीने ती ऐकावी. आणि आता काय आमच्या साहेबांनी सांगितले क्लिअर वातावरण होणार आहे म्हणून आमच्या भागात झालंय, आणि ते बाकीच्या भागात बी शेतकरीच राहतोय. आपल्यातली आपल्यात पार्टनरशिप पार्टिशन का करताय? ठीक आहे, पश्चिम महाराष्ट्रातले शेतकरी, मराठवाड्यातले शेतकरी, विदर्भातला शेतकरी, आधीच सरकारने आपले तुकडे केलेत आणि तुम्ही या पावसाच्या बाबतीत, हवामानाच्या बाबतीत तुकडे का करून घेताय हे सुद्धा समजत नाहीये. भोकरदन दक्षिण भागामध्ये वातावरण उद्या हलक्या मध्यम पावसाचं आहे, झडीसारखं स्वरूप असेल, जास्त काही मोठा नाहीये. काही काही ठिकाणी फवारायला चालेल तुमच्या परिसरामध्ये, पण एखादा फटकार आला की तिथे फवारणी स्टॉप करा. 200-150 लिटरचे बॅरल भरून ठेवू नका. कदाचित लागोपाठ जर लागला, निसर्ग येतोय, निसर्गाचं सांगता सुद्धा येत नाही काही 100%, पण वातावरण खूपच भयंकर आहे आणि आपल्याला सूर्यदर्शन होणार नाहीये. त्यामुळे ही सिस्टम जागचे जागोजाग वेगवेगळ्या पद्धतीने आहे. अजूनही गेलाय, बाजूने गेलाय, तो गेला तर गेलाय, पण तुमच्याच बाजूने सुरू राहिला तर त्याला कोण काय करणार आहे. त्यामुळे 2 दिवस थांबा, फवारणीसाठी योग्य वातावरण उत्तरेकडील भागांना नाहीये.
तुळजापूर धाराशिव पट्ट्यामध्ये आज पहाटे पहाटे सटकारे बिटकारे सुरू होतील जयदीप सर, आणि 10-11च्या नंतर थोडं वातावरण कमी व्हायला लागेल. त्या टायमिंगमध्ये 4-5 10-12 टक्क्याचं वातावरणाची तुम्हाला उघडीप मिळू शकते, अशी परिस्थिती तुमच्या धाराशिवची सुद्धा आहे. पण मला वाटते 2 दिवसासाठी फवारणी थोडी टाळलेली बरे. तुम्हाला ही संधी सांगितली होती 28 आणि 27ची, तर त्या पद्धतीने बऱ्याच शेतकऱ्यांनी फवारण्याचं नियोजन करूनही ठेवलं होतं. आणि ही जी काही माहिती आहे आपल्या प्रोफाईलला शेअर करून घ्या, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला पण शेतकऱ्यांना पाठवा. आणि गंमत अशी झाली की सांगणारा सांगतोय बाजूला, पण त्याची कॉपी होऊन लोक फेमस झालेले माणसं या मेसेजला लगेच टायपिंग करून अग्रेसर करताय. भोकरदन दक्षिण भाग बोरगाव तालुका पाऊस चालू आहे, पुढची परिस्थिती काय? पाऊस हा 100% बंद पडणारही नव्हता. आपल्याला 2 दिवस अशाच पद्धतीचं वातावरण खराब आहे, त्यामुळे 1 ऑगस्टपासून तुमचे कामं जे आहे ती पार पडतील आणि ते सुद्धा एकच हप्ता रिकामा आहे, जास्त काही रिकामा नाही. आणि खंड जे काही सांगत होते ते आता चांगले तोंडावर पडले, तर खंडाची परिस्थिती नाही. खंडाच्या बखाडीच्या टायमिंगला सांगितलंय की डायरेक्ट दुष्काळ नावाचा प्रश्न मिटेल आणि ज्यांना कोणाला आताच्या घडीला 10-20% भागांना पाऊस कमी, तुम्हाला नंबर 1 तुमचे माला राहणार आहेत. ज्यांना जास्त पाऊस झालाय त्यांना अजून हा पुढचाही पाऊस पाहायचा, 10 ऑगस्टचा परतीचाही पाऊस पाहायचा आहे. एवढं पाणी झालंय की त्यांना पाणी ठेवायला जागा नाहीये. आणि तुमचं जे चित्र आहे तुम्हालाही माहिती आहे की पश्चिम महाराष्ट्रातील काही भाग सोडेल यांना परतीच्या पावसाशिवाय जास्त पाऊस पडत नाहीये. तो योगायोग आहे मे महिन्यातला, अन्यथा तुम्हाला तोपर्यंत असा पाऊस नाही, पण पिकं 100% मोडायची वेळ येणार नाहीये हे तुम्हालाही सांगतोय. आणि पुढचा पाऊसही खतरनाक आहे. महाराष्ट्रातल्या जवळपास 60% भागांना यंदा ओला दुष्काळाचे संकेत आहेत, पण आता या ऑगस्ट महिन्यामध्ये 2-3 उघाडी चांगल्या असल्यामुळे यांच्याही बिचाऱ्यांच्या शेतांना काहीही त्रास होणार नाही. जे झाला तो झाला. अजून काही महत्त्वाचे प्रश्न? पुसद उत्तरेकडीला कसं राहील वातावरण भाऊ पुढचे 4-5 दिवस? प्रवीण दादा, तुमच्या परिसरामध्ये जर सांगायचं झालं ना तर उद्या सुद्धा वातावरणाची परिस्थिती खराब आहे. सटकारे बिटकारे आजूबाजूने पाऊस जाणं असे प्रकार घडतील, त्यामुळे थोडी फवारणीची रिक्षा आहे. 2 दिवस थांबले तरी चालतील, ठीक आहे. वैजापूरला पिकापुरता झालाय, चालेल दादा, परत 8-10 दिवसांनी पाऊस येतोय. ज्यांना पिकापुरता झालाय किंवा ज्यांचं धकत असेल त्यांनी टेन्शन घेऊ नका. पैठण लमाटे सर, पावसाची शक्यता आहे. उद्या हलक्या सरी पहाटे तोंड धुवायच्या टायमाला येणार आहेत, म्हणजे पहाटे पहाटे, काही ठिकाणी मध्यरात्री येईल. टायमिंगचं काय एवढं काही नसतं या वातावरणामध्ये, 1-2 तास मागे पुढे होतात. सोयगाव कुठला आहे नेमकं? सोयगाव देवीला तर वाहुनी पाऊस झालाय. तालुका वगैरे टाकत चला मग मित्रांनो, कमेंट केलं सोपं जात आहे. हिंगोलीमध्ये वातावरण उद्या पहाटे हलक्या पावसाचं आहे. सकाळी उठल्यापासून वातावरणाला सक्रियता मिळते आहे. 2-3 तास हलका पाऊस पडेल, थोडा दुपारच्या वेळेला वाऱ्यामुळे थोडा पांगापांगी करेल, पुन्हा संध्याकाळच्या दिवस महत्वाची वेळ. पण ह्या मधल्या गॅपमध्ये बऱ्याच जणांचा फवारणं देखील होईल. घ्यायचे असेल थोडी रिस्क घ्या. वातावरण मात्र पूर्ण सूर्यदर्शन विरहित आहे, सूर्यदर्शन त्यामध्ये होणार नाहीये. मेकर देखील सूर्यदर्शन होणार नाही 2 दिवस. एखाद्या वेळेस बॅटरी चमकल्यासारखं झालं झालं 5 मिनिटासाठी 10 मिनिटासाठी. आज सकाळी असं वाटलं मराठवाड्याला की अख्खं वातावरण क्लिअर झालंय, आणि हा सांगतोय सकाळी इंस्टाग्रामवरती की लगेच दुपारून वातावरण खराब होणार आहे, तर त्या पद्धतीने ते झालं सुद्धा आहे मित्रांनो. हाय प्रेशरचं असं काम आहे की समुद्रातील पूर्ण बाष्प जे काही वारे सुटले आहेत हे वारे पाऊस आणल्याशिवाय किंवा पाऊस नेऊन घातल्याशिवाय शांत बसत नाहीये. त्यामुळे जास्त वारे सुटले याचा अर्थ असा असतो कोरड्या वातावरणामध्ये की ते पाऊस आणल्याशिवाय राहत नाही. अतिशय भयंकर गरमी, इतकी भयंकर गरमी अशा पद्धतीने पडली की समजून जायचे त्या 3-4 दिवसामध्ये वर्ण फुटेपर्यंत पाऊस पडल्याशिवाय राहणार नाही. आणि 19 जुलैला जो मी अंदाज दिला होता की एक तर पाऊस दाखवेल नाही तर अंदाज बंद करेल, त्याचे डायरेक्शन असते. यामध्ये मॉडेल आणि वेदशास्त्र याचं दोन्हीचं कॉम्बिनेशन करून बनला आहे आपला तोडकर हवामान अंदाज प्रयोगशाळेचा अंदाज. नक्कीच कोले सर, जय शिवराय. ज्यांना कोणाला लय हरल्यासारखं वाटेल, ज्यांना कोणाला लय टेन्शन वाटेल, त्यांनी फक्त मनातून म्हणायचंय जय शिवराय. कधीही पण म्हणा, तुम्हाला उभारी येईल, तुम्हाला प्रोत्साहन येईल आणि जी काही ताकद आहे, जी काही दुश्मनदारी आहे ती जवळपास कमी होण्यामध्ये सुद्धा मदत होईल. कारण की जय शिवराय या नावामध्ये अशी ताकद आहे की महाराष्ट्रच काय जग पण सांगतोय की याचं महत्त्व. आणि विशेषतः अशा गोष्टीचा अनुभव मला आलाय ज्यावेळेस मी 2 वर्षापूर्वी मला कोणीही विचारत नव्हतं, शिवरायांच्या प्रेरणेमधून पुढे आलोय आणि आज शिवरायांना मला ह्या स्टेजवर पोहोचलोय. आज तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रामध्ये जे काही स्वयंघोषित म्हणतायत, जो कोणी शासकीय म्हणतायत, यांना सुद्धा लाजवेल अशी आपली प्रयोगशाळा आहे आणि ती तुम्हाला आजही दाखवण्याचा मी प्रयत्न करतो आणि तुमच्या जे काही कमेंट्स आहेत तेही घेण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, PC, counter सगळ्या गोष्टी आहेत. मागे भला मोठा LCD जे आपल्याला अभ्यासासाठी लागतो तो देखील आणलेला आहे. सगळं साऊंड सिस्टीम, माईक वगैरे सगळं केलंय. आणि इकडे आमचे शिवराय आहेत. भला मोठं मोठं. तर चला, अंबाजोगाई, बीड, केज उद्या वातावरण जे आहे ते पूर्णपणे ढगाळलेलं, हलक्या पावसाचं असं राहणार आहे. राहुरीकरांना उद्या हलका पाऊस होईल. मित्रा, पाऊस काय पिकापुरता नाहीये, पण सटकारे बिटकाऱ्यामुळे 2-3 दिवस हे असं वातावरण खराब असल्यामुळं दकून जाईल. पुन्हा 8 दिवसांनी तो पाऊस सक्रिय होणार आहे. गणेश मोरे सर म्हणतात जोरदार पाऊस कधी आहे? ही आपली परीक्षा आहे बघा. नक्कीच बीड चौसा चांगला पाऊस झालाय. जय शिवराय. तर चला, आपल्याला लगेच यूट्यूबला लाईव्ह यायचं आहे, त्यामुळे हा लाईव्ह इथं पोस्टपोन करतोय. जय शिवराय. पाथर थेंबे इथे तालुका चांदवड इथे उद्या पाऊस कसा राहील? तर आज मध्यरात्री आपल्या पाथर थेंबे भाग जो म्हणताय त्या भागामध्ये मध्यरात्रीच्या वेळेला हलका ते मध्यम पावसाचा शिडकाव हा होणार आहे. पाऊस काय फारसा नाही, पिकांवरती रोग पाडणारी कंडिशन आहे सध्या. हे 2 दिवस असे आहे, थ्रिप्स रोगांना, आळीसारख्या रोगांना प्रोत्साहन देणारं वातावरण आहे. त्यामुळे ह्या काळामध्ये फवारणी केली तरी फायद्याची राहतील, पण औषध थोडं वाया जाण्याची भीती आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की 1 ऑगस्टला, 2 ऑगस्टला ज्या काही औषधांचा तुम्हाला रिझल्ट येत असेल त्या आवश्यक ते फवारणी करा, कारण की ह्या 2 दिवसामध्ये जेवढे रोग पडणार आहे आणि याचा नक्की तुम्हाला रिझल्ट जाणून येईल की ज्यांच्या ह्या 3-4 दिवसामध्ये फवारण्यात येईल त्यांना 4 ऑगस्टला, 5 ऑगस्टला थ्रिप्समुळे सरकी लाल झाल्याशिवाय राहणार नाही. कारण की या टायमिंगला तुम्ही जर सकाळी जाऊन पाहिलं शेतामध्ये पानाच्या साईडला, तर सध्या एक तेलकट नावाचा एक पदार्थ आणि त्याला सूक्ष्म असे किडे आहेत, ते एका रात्रीमध्ये मल्टिपलमध्ये चालतात. एकाचे हजार कधी होतील सांगता येत नाही. रस शोषणाच्या बाबतीत हे कणखर असतात. आणि अजूनही तुम्ही शेतीमध्ये किती वर्षापासून आहात ते माहीत नाही आपल्यापैकी, पण ज्या वेळेस सरकी पावसामुळे जास्त कवळी झाली आहे, ज्याने औषध टाकलं किंवा नाही टाकलं त्यांची सुद्धा कवळी झाली आणि ज्यांनी नाही टाकलं त्यांची पण कवळी झाली. असा चांगला चेहरा आला आल्याच्या नंतर सरकी दिसतोय, पण थोडं जरी ऊन पडलं तर ते कवळपणा कमी होतोय. याचा अर्थ ते थंडाव्यामध्ये त्याला तजेलतापणा दिसतोय आणि 5 ऑगस्ट 6 ऑगस्टला गरमीची लेवल जास्त वाढते. त्यामुळे आज उद्या परवा जे काही तुम्हाला नियोजन करता येईल, टॉनिक असेल, कुठलं खत पाणी असेल, याचं नियोजन करा. कारण की ह्या 3 दिवसामध्ये तुम्ही जितकं त्याला सुरक्षित ठेवाल तो पुढचे 15 दिवस त्याला काही होणार नाही, अशी परिस्थिती आहे. तसंही आपण लवकरच शेती मार्गदर्शनचं एक नवीन पेज तयार करतोय, कारण की ह्या पेजवरती आपले अंदाजच राहतील. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये तेच थांबतो. माहिती कशी आवडते आपल्याला ते देखील सांगण्याचा प्रयत्न करा आणि इतरांनाही शेअर करण्याचा प्रयत्न करा. जय शिवराय, धन्यवाद.